नमस्कार, मी Dr pooja ghayal. आजचा व्हिडिओ हा विशेष करून महिलांसाठी आहे आणि लग्न झालेल्या महिलांसाठी. प्रॅक्टिस दैनंदिन आयुष्यामध्ये प्रॅक्टिस करत असताना एक गोष्ट माझ्या प्रामुख्याने लक्षात आली, ती म्हणजेच बऱ्याचशा महिलांना गर्भनिरोधके कशी वापरायची आणि गर्भनिरोधके गोळ्याव्यतिरिक्त आणखी काय काय उपाय असतात यांच्याबद्दल माहितीच नाही आहे आणि त्यामुळे त्या वारंवार प्रेग्नेंट राहणे याचा शिकार होत असतात. शिकार म्हणजे चुकीने त्या प्रेग्नेंट होत असतात, हे की नाही. तर जर का ह्या गोष्टींची माहिती त्यांना असेल, गर्भनिरोधकांची व्यवस्थितरित्या त्यांना माहिती असेल तर त्या ह्या गोष्टीपासून त्यांची सुटका होऊ शकते. तर ठीक आहे, मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. हल्ली सगळ्यांचीच तशी फॅमिली प्लॅनिंग असते. काम, पैसा, स्थिरता या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मगच अनेक जण गर्भ राहण्यासाठी उपाय करतात. शारीरिक सुखापासून शरीराला लांब ठेवणे तसं अशक्यच असते. अशा वेळी तुम्ही मूल नको म्हणून प्लॅनिंग करत असाल प्लॅनिंग करत असाल तर बऱ्याच गोष्टींचीही तुम्हाला काळजी घ्यावी लागते. garbhdharna hou naye किंवा garbhdharna थांबवण्यासाठी काही सोपे उपाय हे डॉक्टरांच्या सल्ल्याने करता येऊ शकतात. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की नको असलेली garbhdharna कशी टाळावी या संदर्भात उपयुक्त माहिती. तर garbhdharna न होण्यासाठी आपण काय करावे किंवा garbhdharna थांबवण्यासाठी अनेक गोष्टी सध्या बाजारात उपलब्ध असतात, पण त्या अपुऱ्या माहितीनिशी घेणे फार चुकीचे असते. त्यामुळेच आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये या संदर्भात मी अधिक थोडीशी अधिक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पहिला जो आहे उपाय म्हणजेच गर्भनिरोधक गोळ्या. garbhdharna टाळण्यासाठी सगळ्यात आधी आणि सोपा असा उपाय सांगितला जातो तो म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या. अगदी कोणत्याही केमिस्टकडे ह्या गोळ्या तुम्हाला सहजरीतीने उपलब्ध असतात. ह्या गोळ्या वेगवेगळ्या ब्रँडमध्ये उपलब्ध असतात. गर्भनिरोधक गोळ्यांमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचे हे दोन हार्मोन्स त्यामध्ये असतात. महिलांच्या मासिक पाळीदरम्यान म्हणजेच ओव्हुलेशन दरम्यान स्त्रीबीज तयार करताना त्यांना रोखण्याचे काम ह्या गर्भनिरोधक गोळ्या करत असतात. आता ह्या गोळ्या कशा घ्याव्यात ह्याविषयीच बऱ्या बऱ्याच जणींना संभ्रम असतो. अनेकांना गर्भनिरोधक गोळ्या कशा घ्यायच्या याबाबत नेहमीच संभ्रम असतो, कारण या गोळ्या एकवीस आणि अठ्ठावीस गोळ्यांच्या पाकिटामध्ये मिळतात.
जर तुम्ही एकवीस दिवसांचा कोर्स घेतला असेल तर पाळीच्या बरोबर पाचव्या दिवसांपासून तुम्हाला ह्या गोळ्या व्यवस्थित ॲरोनुसार स्टार्ट करायच्या असतात. त्यावर ॲरो दिलेले असतात बॅक साईडला. आणि अठ्ठावीस गोळ्या जर असतील तर त्या गोळ्या पाळीच्या अगदी पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला गोळ्या घ्यायच्या असतात, पहिल्या अथवा दुसऱ्या दिवसापासून, पण सेकंड डेपासूनच त्या स्टार्ट कराव्या लागतात. ह्या गोळ्या बंद केल्यानंतर तुम्हाला लग लगेचच मासिक पाळी येते. या गोळ्या घेताना त्याचा दिनक्रम मोडू नका, कारण त्यामुळे गर्भधारणा होण्याची शक्यता अधिक असते. त्या गोळ्या ह्या व्यवस्थित तुम्हाला ॲरोनुसारच घ्याव्या लागतील आणि यामध्ये डॉक्टरांचा सल्ला देखील तुम्हाला फार महत्त्वाचा आहे. गर्भधारणेच्या गोळ्या तुम्ही नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घेणे आवश्यक असते, कारण या गोळ्यांमुळे तुम्हाला काही त्रास त्रास देखील होऊ शकतात. म्हणजेच ॲसिडिटी, वजन वाढणे, मळमळ, चक्कर <clears throat> चक्कर येणे आणि डोकेदुखी असे त्रास तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतात. गर्भनिरोधक गोळ्यांचा एक कोर्स संपल्यानंतर तो पुन्हा कधी सुरू करायचा हे तुम्हाला डॉक्टर सांगू शकतात. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणे फार महत्त्वाचे असते. आता सेकंड उपाय, दुसरा उपाय कोणता, तर दुसरा आहे व्हजायनल रिंग. आता आपले सायन्स थोडेसे अधिक प्रगत, म्हणजे विज्ञान अधिक प्रगत झाल्या झाले म्हणण्यास काही हरकत नाही. अनेक महिलांनी आतापर्यंत हा शब्द नक्कीच ऐकला असेल, व्हजायनल रिंग. आता व्हजायनल रिंग म रिंगमध्येही तुम्हाला बरेच असे प्रकार मिळतात. गर्भनिरोधक गोळ्या घ्यायच्या नसतील तर तुम्ही याचा वापर नक्की करू शकता. साधारण एक वर्षापर्यंत एका रिंगचा उपयोग केला जाऊ शकतो. तर या रिंगचा वापर कशा पद्धतीने करायचा? गोल आकारात असलेली ही रिंग लावण्यासाठी तुम्हाला तुमच्या डॉक्टरांची मदत लागेल. जे प्रोफेशनल डॉक्टर असतात तेच तुम्हाला ही रिंग लावून देऊ शकतात. तुमच्या वजायनाच्या आत ही रिंग लावण्यात येते. महिन्यातील मासिक पाळीचे दिवस वगळता उर्वरित दिवसांमध्ये, म्हणजे पहिले चार दिवस वगळून इतर दिवसांमध्ये ही रिंग तुम्ही लावू शकता. या रिंगची खासियत अशी की या रिंगमधून एक विशिष्ट औषध तुमच्या शरीरामध्ये जाते, जे तुमचे स्त्रीबीज बनण्यास अडथळा निर्माण करते, म्हणजेच प्रेग्नन्सी त्यामुळे राहत नाही. यावर सेजेस्टेरॉन इसिटेट आणि इथिनायल इस्ट्राडिऑल ही औषधे असतात, जी गर्भधारणा रोखण्यासाठी दिली जातात. पण यामध्येही शंभरपैकी सत्त्याण्णव टक्के गर्भधारणा थांबवण्याची क्षमता असते, त्यामुळे त्यातही तुम्हाला गर्भधारणा होण्याची थोडाफार धोका हा असतोच. तिसरं म्हणजे महिलांचे कॉन्डोम. कॉन्डोम हा शब्द उच्चारणे देखील अनेक महिलांसाठी आजच्या काळा आजच्या काळातही देखील वर्ज्य आहे.
त्यात महिलांचे कॉन्डोम वापरणे हे अनेक महिलांसाठी दूरवरचीच गोष्ट. पुरुषांच्या कॉन्डोमप्रमाणेच महिलांच्या योनीसाठी देखील खास कॉन्डोम येते किंवा निर्मित केले जाते, त्यालाच फिमेल कॉन्डोम असे म्हणतात. garbhdharna थांबवणे हा इतकाच याचा उपयोग नाही, तर सुखी वैवाहिक आयुष्यासाठी देखील, वैवाहिक जीवनासाठी देखील हे महिलांसाठी फायदेशीर असते. तर याचा उपयोग कसा केला जातो? फिमेल कॉन्डोम घेणार असाल तर तुम्ही सगळ्यात आधी त्याची एक्सपायरी डेट बघून घेतली पाहिजे. एक्सपायरी डेट ही तुम्ही कायम नेहमी कुठल्याही गोष्टीची तपासून घेतली पाहिजे. या कॉन्डोममध्ये लहान आणि मोठ्या आकाराच्या रिंग्स असतात. लैंगिक संदर्भादरम्यान पुरुषांचे वीर्य त्यामध्ये जमा होते. अशावेळी तुम्हाला अत्यंत काळजीपूर्वक ते काढावे लागते. त्यामुळे गर्भधारणेचा धोका तर हमखास टळतो, पण त्यापेक्षाही तुम्हाला संबंधादरम्यान होणारे कोणतेही इन्फेक्शन किंवा कुठलेही आजार तुम्हाला होत नाही. निरोगी आणि आनंदी सहजीवनासाठी हे कॉन्डोम फार महत्त्वाचे असते. त्यानंतरचा उपाय म्हणजे ओव्हुलेशन दरम्यान तुम्ही संबंध टाळला पाहिजे. मासिक पाळीनंतरचा काळ हा garbhdharna करू इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा काळ असतो, कारण त्या दरम्यान तुमचा योनी मार्ग हा मोठा होतो, त्यामुळे गर्भधारणेची शक्यता अधिक असते. या कालावधीमध्ये या कालावधीदरम्यान तुम्ही जर का संबंध प्रस्थापित करणे म्हणजे संबंध प्रस्थापित करणे योग्य नाही. तुम्ही असे करत असाल आणि का योग्य काळजी घेत नसाल तर तुम्ही गरोदर होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे मासिक पाळीनंतर शक्यतोवर दहाव्या दिवसापासून विसाव्या दिवसापर्यंत तुम्ही संबंध टाळले पाहिजे. त्याच्यानंतरचा उपाय आहे नसबंदी. तुमची फॅमिली प्लॅनिंग पूर्ण जर झाली असेल आणि तुम्हाला यापुढे मूल नको असेल तर त्यावर कायमचा उपाय म्हणून तुम्ही नसबंदीचा पर्याय स्वीकारू शकता. अनेक जण कोणतीही भीती मनात न बाळगता संबंध प्रस्थापित करतात, म्हणजे संबंध प्रस्थापित करता यावे यासाठी नसबंदी करून घेतात. पण या नसबंदी बद्दलही अनेकांच्या मनात फारच गैरसमज आणि शंका असतात. एक तर नसबंदी म्हणजे नेमके काय? नसबंदी ही स्त्री आणि पुरुष दोघांनाही करता येते. अभ्यासानुसार महिला या नसबंदी अधिक करून घेतात, तुलनेने पुरुष नसबंदी करायला फारसे पुढे येत नाहीत. महिला नसबंदीमध्ये बेंबीच्या खाली ओटीपोटाजवळ गर्भनलिका बंद करण्यात येतात. यामध्येही बिना टाक्याची शस्त्रक्रिया असते जी झटपट होते. पण ऑपरेशन केल्यानंतर साधारणतः आठवडाभर तरी महिलांना आराम मिळणे अत्यंत महत्त्वाचे असते, ते फार महत्त्वाचे असते. तर पुरुषांची शस्त्रक्रिया ही त्या मानाने सोपी आणि पटकन होणारी असते. पुरुषांची नसबंदी केल्याने शुक्रपेशी वीर्यात येण्याचा मार्ग हा कायमचा बंद होतो.
त्यामुळे गर्भधारणा होण्याची शक्यता नसतेच. पण तुम्हाला काही कारणास्तव ही शस्त्रक्रिया जर कधी उलटवायची जरी असेल तरी ते देखील शक्य आहे. पण त्यासाठी ऑपरेशन करताना तुम्ही योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. समज आणि गैरसमज काय आहे तर वर सांगितल्याप्रमाणे अनेक पुरुष नसबंदी करायला येत नाहीत, कारण जबाबदार अशी आपली पुरुषप्रधान याला अशी जबाबदार म्हणजेच आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे. पुरुषाने नसबंदी केली तर त्याची ताकद कमी होते असे एक गैरसमज. शिवाय पुरुषी अहंकारही दुखावला जातो असे निदर्शनास आले आहे. त्यानंतरचा एक उपाय म्हणजेच copper T, intrauterine device I U D. भारतात सर्वात प्रसिद्ध असा गर्भधारणा थांबवण्याचा इलाज म्हणजेच कॉपर्टी. अनेक जाहिराती आणि समुपदेशनाच्या माध्यमातून या संदर्भात जनजागृती केली जाते. कॉपर्टीच्या वापरांमुळे तुम्हाला अनावश्यक गर्भधारणा म्हणजे unwanted pregnancy ही टाळता येते. टी आकारात टी आकारात असलेले हे यंत्र तुमच्या योनी मार्गात येणाऱ्या वीर्याला गर्भाशयापर्यंत पोहोचू देत नाही, तुमच्या स्त्रीबीजापर्यंत वीर्याला जाऊ देत नाही. साधारणतः पाच वर्षापर्यंत तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्याआधी कधी तुम्हाला जर कॉपर्टी विड्रॉल करायची असेल तर ती एनी टाईम तुम्ही करू शकता. पण कॉपर्टी कोणी आणि कशी लावावी याची माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. असा तर कॉपर्टीचा फायदा काय? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कॉपर्टी लावण्याचा सल्ला कोणाला दिला जातो? तर आई न झालेल्या महिला आणि मुलींना कॉपर्टी लावू नये, कॉपर्टी लावण्यास सांगितले जात नाही. ज्या महिला गरोदर आहेत त्यांच्या शरीरात आधीच हार्मोनल बदल झालेले असतात, त्यांच्या गर्भाशयाचे मुख हे मोठे झालेले असते, म्हणजे ज्यांची एकदा दोनदा डिलिव्हरी झालेली आहे अशा महिला, त्यामुळे प्रसूतीनंतर अशी महिला कॉपर्टी बसवू शकते. परंतु प्रसूती प्रसूती न झालेल्या महिला किंवा मुली कॉपर्टी ही त्यांच्यासाठी अत्यंत धोकादायक असू शकते. त्यामुळे एकही मुलबाळ नसलेल्या स्त्रीने किंवा मुलीने कधी कॉपर्टी बसवू नये, त्यामुळे कायमचे वंध्यत्व येण्याचा धोका असतो. तर कॉपर्टीचे दुष्परिणाम काय? एखादी नैसर्गिक क्रिया रोखताना त्रास होणे अत्यंत स्वाभाविक आहे. कॉपर्टीच्या बाबतीतही अगदी तसेच आहे. तुम्ही कॉपर्टी दरम्यान तुमचे वैवाहिक जीवन अगदी छान आनंदात घालवू शकता, याचा मुळीच तुम्हाला त्रास होत नाही. पण जर कॉपर्टीच्या दोऱ्याचा त्रास तुम्हाला होण्याची भीती असेल तर हा त्रास तुम्हाला जर सहन होत नसेल तर ही जागा स्वच्छ करताना तुम्ही जर कॉपर्टी आत ढकलण्याचा प्रयत्न केला असेल तर मात्र तुम्हाला दुखापत होण्याची शक्यता असते.
त्यामुळे तुम्ही हाताने आत किंवा बाहेर काढण्याचा प्रयत्न तुम्ही मुळीच करू नये. डॉक्टरांच्या स योग्य सल्ल्यानुसारच तुम्ही कॉपर्टी टाकणे किंवा काढणे ही प्रोसिजर करावी. आणि कॉपर्टी काढणे ही अतिशय सोपी पद्धत आहे. त्यामुळे जर तुम्हाला कधीही असे वाटले, असं नाही की तुम्ही एकदा कॉपर्टी बसवली तुम्ही पाच वर्षापर्यंत ती ठेवलीच पाहिजे. तुम्हाला जेव्हा केव्हा कॉपर्टी काढायची असेल तुम्ही ती केव्हाही विड्रॉल करू शकता. हे हे झाले आपले गर्भधारणा रोखण्याचे उपाय. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. सबस्क्राईब तुम्ही जेव्हा चॅनल सबस्क्राईब करता तेव्हा मला अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते.